देशात सध्या चर्चेचा विषय म्हणजे तिरुपती मंदिरातील महाप्रसादांचे लाडू. आंध्र प्रदेशातील तिरुमला तिरुपती देवस्थान येथील महाप्रसादाला जवळपास 300 वर्षाची परंपरा आहे. पण या लाडूंच्या प्रसादाबद्दल सध्या एक धक्कादायक माहिती समोर आली. वर्षभरात साधारण 5,000 करोड रुपयाचं उत्पन्न असलेलं जगातलं सगळ्यात श्रीमंत देवस्थान. दररोज किमान 70 ते 75 हजार भाविक तिरुपती बालाजीचं दर्शन घेण्यासाठी या देवस्थानाला येतात. येथील दर्शन घेऊन भाविक नेहमीच भगवान बालाजीचा प्रसाद म्हणून तिथले लाडू घेऊन येतात. असं म्हणतात की तिरुपतीला गेलेला एकही भाविक हा लाडूचा प्रसाद घेतल्याशिवाय परत येत नाही. आमच्याकडे तर गावातून कोणी तिरुपतीला जात असेल तर लाडू घेऊन येण्यासाठी त्या भाविकांना आवर्जून पैसे दिले जातात. आता याच प्रसादाच्या लाडूमध्ये तुपाऐवजी जनावरांची चरबी आणि माशांचं तेल वापरण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. जगनमोहन रेड्डी सरकारवर असेही आरोप करण्यात येतात की गेल्या 5 वर्षात या प्रसादात भ्रष्टाचार करून भाविकांच्या श्रद्धेशी खेळ झाल्याचे आरोप चंद्रबाबूच्या तेलुगू देसम पार्टीकडून करण्यात येत आहेत. लॅब रिपोर्टमध्ये प्रसादात वापरल्या जाणाऱ्या तुपाबद्दल करण्यात आलेला दावा काय आणि जगनमोहन रेड्डीच्या या सर्व प्रकरणाशी काय संबंध आहे, या सर्वांची माहिती जाणून घेऊ. मी राम मुपडे तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. सर्वात आधी प्रसादाच्या लाडूवरून वाद का होतोय ते जाणून घेऊ. चंद्रबाबू नायडू यांच्या TDPकडून बुधवारी एक रिपोर्ट सार्वजनिक करण्यात आला. त्यामध्ये तिरुपती बालाजी येथील प्रसादाचे लाडू तयार करण्यासाठी वापरण्यात आलेलं तूप अशुद्ध असल्याचं सांगण्यात आलं. तिरुमला तिरुपती देवस्थानाकडे काही महिन्यापूर्वी लाडूची चव वेगळी लागत असल्याच्या व लाडूचा विशिष्ट वास येत असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यानंतर 9 जुलैला मंदिर ट्रस्ट बोर्डाकडून लाडूमध्ये वापरल्या जाणाऱ्या तुपाचे सॅम्पल गुजरातच्या नॅशनल डेअरी अँड डेव्हलपमेंट बोर्डकडे तपासण्यासाठी पाठवल्या. त्या बोर्डाचा काल्फ म्हणजेच Centre of Analysis and Learning in Livestock and Food संस्थेने तुपाची तपासणी करून त्याचा रिपोर्ट 17 जुलैला सादर केला. यामध्ये एका कंपनीच्या तुपात भेसळ असल्याचे सांगण्यात आले. यानंतर तुपाचे सॅम्पल 23 जुलैला पुन्हा एकदा पाठवण्यात आले. याचा रिपोर्ट 18 सप्टेंबरला समोर आला.
या रिपोर्टनुसार तुपाचे घटक एस व्हॅल्यू रेंजच्या बरोबर बाहेर असल्याचे सांगण्यात आले. तसंच या तुपात माशाचे तेल, ॲनिमल टॅलो आणि लाडचा समावेश असल्याचं सांगण्यात आलं. आता ॲनिमल टॅलो म्हणजे जनावराची चरबी, तर लाड याचा अर्थ डुकराची चरबी असा होतो. जगनमोहन रेड्डी सरकारच्या काळात प्रसादात भेसळ झाल्याचा आरोप करण्यात आला होता. आता आपण तिरुमती तिरुमला देवस्थानाच्या प्रसादाची परंपरा काय याविषयी जाणून घेऊ. तिरुपती बालाजी मंदिरात प्रसादाच्या लाडवांची ही परंपरा जवळपास 300 वर्ष जुनी आहे. सगळ्यात पहिल्यांदा ऑगस्ट 1715मध्ये या लाडूचा प्रसाद भगवान व्यंकटेश्वराला अर्पण करण्यात आला असं सांगितलं जातं. काही जुन्या पुराव्यानुसार लाडूच्या प्रसादाची परंपरा 1480पासून सुरू असून त्याला मनोहरम नाव असल्याचंही सांगितलं जातं. आत्तापर्यंत हा प्रसाद बनवण्याच्या पद्धतीत 6 वेळा बदल करण्यात आला असल्याची माहिती मिळते. सध्या तिरुपती देवस्थानाची लाडू बनवण्याची पद्धत 1940च्या मद्रास सरकारच्या काळापासून सुरू असल्याचं म्हटलं जातं. या लाडूंचा महाप्रसाद एका विशिष्ट स्वयंपाकघरात बनवला जातो. या स्वयंपाकघराला लड्डू पोटू म्हणलं जातं. दर्शन घेऊन बाहेर पडणाऱ्या प्रत्येक भाविकाला हा लाडू प्रसाद म्हणून विनामूल्य दिला जातो. तर भाविक 50 रुपये प्रति लाडू या दराने 170 ग्रॅम वजनाचा लाडू विकतही घेऊ शकतात. दररोज जवळपास 3.5 लाख किलो लाडू तयार केले जातात. या लाडूच्या विक्रीतून वर्षाकाठी देवस्थानाला तब्बल 550 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळते. 2014मध्ये या लाडूंना GI नामांकनही देण्यात आलं. त्यामुळे देवस्थानाच्या नावाखाली इतर कोणीही हे लाडू विकू शकत नाही. आता 2021मध्ये जगनमोहन रेड्डी सरकारच्या काळात मंदिर बोर्डाकडून लाडूसाठी लागणाऱ्या तुपाचे टेंडर बदलण्यात आले व ते फक्त 320 रुपयात देण्यात आलं. शुद्ध तुपाची किंमत 1000 रुपये असताना फक्त 320 रुपयात तूप कसं मिळालं? सरकार बदलल्यावर चंद्रशेखर नायडू यांनी मंदिर बोर्डाकडून अध्यक्ष बदलले. प्रसादाची गुणवत्ता तपासल्यावर या धक्कादायक गोष्टी समोर आल्या.
या सर्व गोष्टींचे आरोप जगमोहन रेड्डीवर होत असल्यामुळे त्यांनीसुद्धा हे प्रकरण आता उच्च न्यायालयात नेलं आहे. त्यामुळे आता तिरुपती बालाजीच्या प्रसादावरून झालेल्या या राड्यात पुढं काय होणार हे महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणावरून तुम्हाला काय वाटतं याबाबत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.